डोळ्यात अंजन घालून लहान मुलांकडे लक्ष द्यावे लागते, मात्र या व्हायरल व्हिडिओत या उलट दिसत आहे. ज्या लोकांच्या घरात लहान मुले आहेत त्यांनी ही वेळ काढून बातमी वा बघितली पाहिजे. व्हायरल व्हिडिओत पाहू शकता की घरात काहीतरी कार्यक्रम असल्याचे दिसत आहे, जिथे एक तरुणी नाचताना दिसत आहे, तर तिच्या मागे एक महिला तिच्या बाळाला घेऊन उभा आहे. तिच्या बाजूला काही मंडळी भल्या मोठ्या भांड्यामध्ये जेवण बनवत आहेत. तेवढ्यात एक तरुण महिलेच्या जवळ येतो आणि तिला उचलून घेतो. मात्र त्यावेळी तिच्या हातातील बाळ सटकून उकळते तेल असलेल्या कढईच्या शेजारी पडले असते. आईने बाळाला घट्ट धरल्यामुळे ते बाळ वाचलं. हा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. लहान मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपावे लागते. दरम्यान आई वडिलांचा हलगर्जीपणा पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.